आपके फेस्टिव सीजन को और स्पेशल बनाने हम लाए हैं धमाकेदार डील्स महालक्ष्मी सेल्स शिवाजी चौक, जहां आपको मिलेंगे laptops and gadgets, refrigerators, single door and double door, washing machines, semi and fully automatic, batteries and inverters, water purifiers, atta chakki, air conditioners, air coolers, L E D televisions, deep freezers, V G coolers and rates सारे ऑनलाइन से भी सस्ते. Check prices with us before buying online. Mahalakshmi Sales, Shivaji Chowk, Ulhasnagar three. All types of E M I options available. आज ही आइए और कंज्यूमर अप्लायंस ले जाइए इजी ई एम आई पर.
दादागिरी करता, बॅनर वंचितांचे बॅनर फाडता, इथल्या दलितांचे बॅनर फाडता तुम्ही. बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो असलेले बॅनर उतरवता, त्यांना बोलत नाही तुम्ही. हे दलितांचे बॅनर उतरवता आणि पोलीसच प्रशासन त्यांना मदत करता आणि इतर जातीवादी गुंड त्यांच्यावर दादागिरी करता, दादागिरी करता परमिशन असल्यावर. ले चल शांती भेट.
उल्हासनगर एकशे एकतालीस विधानसभेचे अधिकृत उमेदवार संजय गुप्ता यांच्या प्रचारार्थ लावलेले बॅनर जातीयवादी मानसिकतेतून काढण्यात आल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट उज्ज्वल रतन महाले यांनी केलाय. शहर कार्यकारिणी यांनी प्रशासनाला धारेवर धरताच पोलिसांनी महाले आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलाय. पोलिसांना पुढे करून वंचितांचा आवाज दबवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप महाले यांनी करत पोलीस ठाण्यात गर्दी केली होती. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.